आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
श्रीगोंदा नगरपालिकेचं राजकारण जसजशी निवडणूक जवळ येते तसतसं तापू लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. वाडी वस्त्यापासून शहराच्या गल्लीबोळापर्यंत एकच चर्चा आहे, श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक ही तिरंगी होणार की चौरंगी? याचं कारणही तसंच आहे. यामध्ये जर पाहिलं तर भाजप हे स्वतंत्र लढत आहे, राष्ट्रवादी जी अजित पवार गट आहे हा स्वतंत्र लढत आहे, तर महाविकास आघाडी हे देखील रिंगणात उतरलेले आहेत. यामध्ये श्रीगोंदा नगरपालिका म्हणलं की जे राजकारणातील चर्चेचं नाव येतं ती मनोहर पोटे यांचं. मात्र मनोहर पोटे हे शिवसेना शिंदे गटात असल्याने त्यांची भूमिका आत्तापर्यंत गुलदस्त्यात राहिलेली आहे की ती नक्की घड्याळाचं बटन दाबतात की धनुष्यबाण हातात घेतात. यामुळे सर्वत्र राजकारणाच्या चर्चेला उधाण येत आहे. यातच जर आपण पाहिलं तर मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची आणि शिंदे गटाची म्हणजे शिवसेना मनोहर पोटे यांची गुप्तगुप्त बैठका अनेक पार पडल्यात. मात्र अडले घोडं इथं की लढणार कोणत्या चिन्हावर, यासाठी त्यांची खलबते सुरू असल्याची चर्चा काही जाणकार व्यक्ती सांगत आहेत. यातच भाजपने अजून देखील अध्यक्षपदाचा जो उमेदवार आहे याचा मास्टर स्ट्रोक टाकलेला नाही आहे. नक्की ते गुपित आमदार पाचपुते कधी उघड करणार यावर देखील पुढचं राजकारण जे आहे ते अवलंबून असणार आहे. मात्र महाविकास आघाडीकडून बाबासाहेब भोस यांच्या सुनबाई गौरी बोस यांची उमेदवारी जाहीर झाल्याची चर्चा होत आहे. मात्र अजून देखील जे राजकारण अडलेलं आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामधलं. यामुळे या दोघांमध्ये नक्की कशा प्रकारे बैठका होतात आणि यातून काय तोडगा निघतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत जर पाहिलं तर भाजपचे आजपासून बैठकांचं सत्र आणि उमेदवारांच्या निवडीसाठी त्यांची बैठक होणार आहे अशी माहिती मिळाली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीची जी बैठका होत्या त्या संपन्न झालेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या अधिकृत स्रोताकडून माहिती मिळाली की जवळपास 5 ते 6 उमेदवार हे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. सेनेचे नेते मनोहर पोटे हे नक्की काय भूमिका घेतात, स्वतंत्र पॅनल करतात का की राष्ट्रवादीमध्ये सामील होऊन कसं उभं राहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व गोष्टीचा आढावा घेतल्यानंतर एकच लक्षात येतं की श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक ही चौरंगी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यातच काय तर तरुण नेत्यांची स्ट्रॅटर्जी उपयोगी येते का जुन्या नेत्यांची अनुभव उपयोगी येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सी 24 तास, सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.